रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज पस्तीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार नऊशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मुक्कल साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. कोल्टा गोल्टी एक हजार नऊशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जोड बदला एक हजार दोनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.